गर्डियन हायस्कूल दहावी परीक्षेचा निकाल शंभर टक्के. पूर्वेकडील भोपार येथील गर्डियन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा दहावी सीबीएसई परीक्षेत शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या परीक्षेत नंदिनी यादव शहाण्णव पूर्णांक तीस टक्के, किमी विरळ दप्तरी त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के तर गंधार देसाई त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून पहिल्या तीन क्रमांकावर यादीत उत्तीर्ण झाले आहेत. शाळेतील संस्था सदस्य, मुख्याध्यापक तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
अ, नमस्कार, माझं नाव गंधार अभिजित देसाई. मी दहावी ninety three point twenty percent score केले आहेत. माझ्या स्टार्टिंगपासून माझ्या टीचर्सनी मला सगळं सपोर्ट केलेला. माझ्या आईबाबांनी पण मला सगळं सपोर्ट केला. मी गार्डियन हायस्कूलमध्ये माझं एज्युकेशन दहावीपर्यंतचं पूर्ण केलं आहे. आमची जे हेड मिस्ट्रेस होते ज्योती मेनॉन, त्यांनी आम्हाला स्टार्टिंगपासून खूप सपोर्ट केला. जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्टुडंट होते त्यांच्यासाठी एक वेगळा बॅच बनवला. ते ते आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट झालं आणि त्यामुळे आम्हाला असं सक्सेस मिळत आलं.
नमस्कार, माझं नाव किमी विरल दफ्तरी आहे. मी गार्डियन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. यावर्षी टेन्थमध्ये मी ninety three point sixty percent पटवले. या यशाचं कारण माझं एकटीचं श्रमच नव्हे, तर माझ्या शिक्षकांचं शिक्षण, त्यांचे त्यांची मेहनत, त्यांच्यामुळेच मला हा यश पटवून पटवण्यात आलं. धन्यवाद.
माझे नाव अनुश्री अर्जुन एकाळे. मी गर्डियन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला यंदा दहावीच्या बोर्डात नाईंटी वन पॉईंट ऐंशी टक्के मिळाल्याबद्दल मी खूप आनंदात आहे. हा हा जो आनंद तो फक्त माझा नाही व गर्डियन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सर्व शिक्षकांचा आहे. एच एम मॅम ह्या सर्वांनी माझ्यासाठी.
माझं नाव ध्रुव पराग सोलकर आहे. मी गार्डियन स्कूल या स्कूलमधनं मी माझं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आहे. मला दहावी एक्झाममध्ये मला ninety one point forty percent पडले आहे. अ, ह्याचं मुख्य कारण म्हणजे अ, आमच्या शाळेच्या शिक्षकांनी आम्हाला खूप गायडन्स दिलं. त्यांनी आम्हाला अ, अ, खा ते म्हणून दिलं की तुम्हाला जेव्हा जेव्हा कठीण पडणार, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. मा माझ्या आईबाबांनी पण आम- आम्हाला खूप सपोर्ट केलं. त्या शाळेने आम्हाला कमी पडू दिलं नाही. जेव्हा जेव्हा गरज पडली त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं, समजून दिलं काय आहे, काय नाही आहे, कसं करायचं आहे. म्हणून त्यांचे खूप खूप आभार मानलं जाणं ह्याच्याकरता.
मेरा नाम शौर्य सचिन सिंह है. मैंने tenth standard S S C two thousand twenty five board में ninety one point two zero percent score KIA है. ये सक्सेस तक पहुंचने के लिए गर्डियन हायस्कूल इसके सभी टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ ने बहुत मदद की है. सभी टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ बहुत ज़्यादा सपोर्टिव है, बहुत ज़्यादा मोटिवेटेड है. हमारे coordinator ma'am H M ma'am ने बहुत सपोर्ट किया, हमारे सक्सेस तक हमको गाइड किया, एंड मोमेंट तक गाइड किया. इसके लिए मैं सभी लोगों का तहे.
दिल से धन्यवाद।
मी आमच्या मॅनेजमेंट आणि ट्रस्टी यांना पण धन्यवाद करते की त्यांनी जे मोटिवेट केलेलं होतं, त्यांनी फक्त शिक्षकांनाच नाही मोटिवेट केलं, आमच्या विद्यार्थ्यांनाही प्रत्येक वेळी मोटिवेट केलं आणि त्यामुळे हे जे यश आम्ही प्राप्त केलेलं आहे ते प्रत्येक वेळी त्यांचं मोटिवेशन्समुळेच केलेलं आहे. धन्यवाद.
Maharashtra update twenty फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.